नमस्कार मैत्रिणींनो, जर तुमच्या घरी ब्रेड आणले असतील आणि त्यामधून एखादा पदार्थ बनवून 3 ते 4 अशा कमी क्वांटिटीमध्ये जर तुमच्याकडे ब्रेड शिल्लक राहिले असतील तर तुम्ही हे ब्रेड वाया न घालवता आज मी जे काही बनवणार आहे तशा पद्धतीचं तुम्ही टाईमपास म्हणून खाण्यासाठी काहीतरी असं वेगळं काहीतरी स्वीट डिश म्हणून बनवू शकता. अगदी साधी सोपी आणि लवकरात लवकर होणारी ही Sweet bread cubes असं तुम्ही काहीतरी बनवू शकता. तर इथे मी ब्रेडचे छोटे छोटे असे स्क्वेअरमध्ये क्यूब्स करून घेतलेले आहेत. त्यानंतर इथे मी एका पॅनमध्ये तूप टाकून घेतलेलं आहे. घरगुती साजूक तूप त्यामध्ये टाकून घेतलेलं आहे. त्यानंतर हे Bread cubes जे आहेत ते सुद्धा त्यामध्ये मी टाकून घेतलेले आहेत आणि व्यवस्थित असं त्यांना सर्व क्यूब्सना तूप लागेल अशा पद्धतीने त्यांना आलटीपलटी करून घ्यायचं आहे, जेणेकरून सर्व क्यूब्स हे व्यवस्थित असे क्रिस्पी झाले पाहिजेत. त्यानंतर वरून थोडी साखर टाकून द्यायची आहे. तर अशा पद्धतीने सर्व क्यूब्स हे कुरकुरीत झाले पाहिजेत, व्यवस्थित असे त्यांना शेकून घ्यायचे आहेत. हे क्यूब्स खायला तर खूपच छान लागतात, एकदम कुरकुरीत, क्रिस्पी आणि स्वीटसुद्धा लागतात. साखरेचं प्रमाण हे कमीच ठेवा, कारण तसं तुपावर फ्राय केल्याने सुद्धा छानच लागतात, पण आपल्याला चव लागावी म्हणून थोडीशी साखरसुद्धा यामध्ये ॲड करावी. तर अशा पद्धतीने आपले हे Sweet bread cubes ready झालेले आहेत. तर तुम्हीसुद्धा तुमच्याकडे ब्रेड उरलेले असतील तर तुम्हीसुद्धा अशा पद्धतीने ब्रेड वाया न घालवता असं बनवू शकता. खूप छान लागतात. Bye bye.